नाशिकची ग्रामदेवता म्हणून श्री कालिका माता मंदिर ओळखले जाते. या मंदिराची प्रमुख माहिती. मंदिराचा मूळ इतिहास खूप प्राचीन मानला जातो. ई स सतराशे पाचच्या सुमारास पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या देवस्थानाचा जीर्णोद्धार केला होता. त्यांनी बांधलेले जुने मंदिर दगडी स्वरूपाचे होते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये मंदिराच्या जीर्णोद्धाराचे भूमिपूजन झाले आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये आजचे भव्य आणि कलाकुसरीने नटलेले विशाल मंदिर उभे राहिले. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच नवरात्रात येथे मोठी यात्रा भरण्याची परंपरा आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात उंच ओट्यावर महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या तीन देवींच्या मूर्ती आहेत. श्री कालिका मातेची मूर्ती कुमारिकेच्या स्वरूपात आहे. तिचे स्वरूप उग्र नसून लोभस आणि सात्विक असल्याचे मानले जाते. देवीच्या मूर्तीमागे नऊ फण्यांचा शेषनाग दिसतो. नाशिकमध्ये अनेक कुटुंबे कालिका मातेला कुलदैवत किंवा ग्रामदैवत म्हणून मानतात. नवरात्रोत्सवामध्ये येथे मोठा उत्सव असतो आणि देवीच्या दर्शनासाठी भाविकांची खूप गर्दी होते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये शरद आणि चैत्र नवरात्रीत येथे खूप मोठा उत्सव साजरा होतो. मंदिराचा गाभारा अठरा बाय अठरा फूट आणि शिखर तीस फूट उंच आहे. श्री कालिका माता मंदिर हे नाशिकचे ग्रामदैवत असल्याने नवरात्रोत्सवात या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त होते. यात्रेची परंपरा. लोकमान्य टिळकांच्या स्वराज्याच्या चळवळीच्या काळात स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच नवरात्रात देवीची यात्रा भरण्याची परंपरा येथे सुरू झाली. आजही नवरात्रीमध्ये मंदिर परिसरात मोठी जत्रा यात्रा भरते. गाभाऱ्यापुढचा सभामंडप मोठा चाळीस बाय साठ फूट आहे. नवरात्रीसारख्या विशेष उत्सवांच्या वेळी भाविकांची प्रचंड गर्दी लक्षात घेऊन दर्शनाच्या वेळांमध्ये बदल होऊ शकतो. कालिका माता मंदिर नाशिक शहराच्या मध्यभागी असल्याने गोदावरी नदीच्या काठावर असलेली अनेक महत्त्वाची धार्मिक स्थळे येथून जवळ आहेत. असे अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी देवदर्शनासाठी चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.